जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA पद भरती संदर्भात आपण वेळोवेळी सध्या बघा तुम्हाला अपडेट जी असेल तर ती अपडेट सध्या देत असतो. तर आपल्याला माहिती आहे की PESA पद भरती संदर्भात ज्या काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या बघा चालू महिन्यामध्ये ह्या ठिकाणी फेब्रुवारी म्हणजे आताचा जो चालू महिना आहे तर सध्या पुढच्या वीकमध्ये सध्या बघा या ठिकाणी हेरिंगची जी डेट आहे तर ती डेट सध्या ऑनलाईन जनरेट सध्या झालेली आहे. तर त्या अनुषंगाने जशी अपडेट येईल तशी अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी जी अपडेट असेल तर ती अपडेट सध्या बघा देण्याचा प्रयत्न करू. परंतु आपल्याला माहिती आहे की PESA पद भरती संदर्भात जे उमेदवार सध्या आपल्याला माहिती आहे की मानधन तत्वावरती सध्या बघा जॉईन झालेले आहेत. तर मानधन तत्वावरती या ठिकाणी 17 संवर्ग ते संपूर्ण येतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक असेल किंवा मग या ठिकाणी ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, बरोबर, तर इत्यादी जे काही 17 संवर्ग आहे त्याच्यामध्ये पर्यवेक्षिका असेल अंगणवाडी संदर्भात किंवा मग आरोग्य सेविका असेल, बरोबर, तर इत्यादी सध्या जॉईन झालेले आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की बरेचसे जे काही संवर्गाचे जे मानधन तत्वावरती सध्या नियुक्त आहे तर त्यांचं मानधन जे आहे तर ते मानधन सध्या बघा आतापर्यंत 3 ते 4 महिने देखील झालेले आहे, तर त्यांना मानधन सध्या बघा इथं मिळालेलं नाही. तर त्या अनुषंगाने जे बिना मानधनवर सध्या बघा कशा पद्धतीने जे उमेदवार जॉईन आहे तर ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी जॉब करू शकतात, तर बराच मोठा सध्या बघा इथं प्रश्न निर्माण झाला आहे. तर त्या अनुषंगाने जे काही आपले आदिवासी विकास मंत्री आहे उईके साहेब, तर त्यांना सध्या बघा उमेदवारांनी सध्या भेट घेतलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा अमरावती जिल्ह्याचे सध्या जे उमेदवार आहे तर त्यांनी सध्या इथं मंत्री महोदय अशोक उईके साहेब तर यांच्याशी सध्या बघा त्यांनी शिष्टमंडळ आहे तर त्यांची सध्या भेट घेतलेली आहे, जेणेकरून जे सध्या रुजू झालेले उमेदवार आहे PESA पद भरती संदर्भात मानधन तत्वावरती तर त्यांच्या ज्या काही समस्या आहे, प्रश्न आहे तर ते त्या ठिकाणी बघा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की मानधन तत्वावरती सध्या बघा इथं नियुक्ती आहे. त्या अनुषंगाने इथे PESA कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घ्या अशा पद्धतीने इथे बघा जी काही मागणी आहे तर ती मागणी देखील करण्यात आली. कारण आपल्याला माहिती आहे की मानधन तत्वावरती जो काही आदेश आहे तर तो आदेश सध्या बघा इथे मिळालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये मानधनच त्या ठिकाणी बघा उल्लेख आहे. कोणत्याही प्रकारचं पुढे जाऊन सध्या जी काही PESA कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नियुक्ती द्या अशा पद्धतीने कुठेही सध्या उल्लेख नाही. त्यामुळे ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या त्या ठिकाणी बघा संबंधित जे काही उमेदवार आहे तर त्यांच्याकडनं या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने ही जी न्यूज आहे तर ही न्यूज सध्या आलेली आहे. तर हे ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 तारखेला सध्या संपूर्ण जे उमेदवार आहे तर ते सध्या 17 संवर्गातील PESA कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यासह त्यांचे रखडलेले 3 महिन्याचे वेतन या ठिकाणी बघा तातडीने अदा करावे या मागणीसाठी राज्याचे आदिवासी विकास मंत्री शेकडो PESA कर्मचाऱ्यांनी भेट घेऊन आपली कैफियत त्या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणजे जे काही आदिवासी विकास मंत्री आहे तर त्यांना सध्या बघा इथं भेट घेतलेली आहे आणि ज्या संपूर्ण मागण्या होत्या तर त्या मागण्या त्या ठिकाणी करण्यात आल्या आहे. एकंदरीत आपल्याला माहिती आहे की 17 संवर्गातील कर्मचारी मानधन तत्वावर अद्यापही कार्यरत असून त्याचे 3 महिन्यापेक्षा या ठिकाणी बघा जास्त जे असेल तर ते मानधनसुद्धा इथं रखडलेले आहे. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांपुढे आर्थिक संकट सध्या निर्माण झालेलं आहे आणि जी आदिवासी जी सध्या रुजू झालेले उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या बघा जे काय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेबांशी सध्या संपूर्ण जी काही चर्चा आहे तर ती चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि ज्या समस्या आहेत तर त्या देखील व्यक्त केलेल्या आहे, जेणेकरून PESA कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्यासाठी राज्यातील जे काही सर्वच आदिवासी आमदार असेल, सामान्य प्रशासन विभागाचे सचिव असेल, आदिवासी विकास विभागाचे सचिव असेल, यांची तातडीने सध्या बघा बैठक बोलवून त्याच्यावर तोडगा काढण्यात यावा अशी देखील सध्या मागणी जी आहे तर ती मागणी सध्या करण्यात आली आहे. तसंच बघा आपल्याला माहिती आहे की पेसाची जी काही सध्या केस आहे तर ती 2023 पासून सध्या बघा न्यायालयात प्रलंबित आहे आणि ते जे प्रलंबित असलेलं प्रकरण आहे तर ते प्रकरण देखील बघा त्याचा निकाल जो आहे लवकरात लवकर लावून 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेत दिलासा देण्यात यावा अशी देखील सध्या इथे मागणी केलेली आहे. म्हणजे जो PESA पद भरती संदर्भात जी PESA आरक्षणावरती केस आहे तर त्याची जी हेरिंग आहे तर ती हेरिंग बघा आताच्या चालू जो महिना आहे तर त्या चालू महिन्यामध्ये सध्या बघा असणार आहे आणि त्या पद्धतीने जी टेंटेटिव्ह डेट आहे तर ती देखील सध्या बघा कॉम्प्युटर जनरेट झालेली आहे. त्या अनुषंगाने पुढे त्याच्यावरती सुनावणी होते किंवा पुढील डेट मिळते ते जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोचवू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा अपडेट आहे. तसंच ह्याच्यामध्ये अनेक जे काही कर्मचारी म्हणजे इथे रुजू झालेले वेगवेगळ्या पदावर 17 संवर्गामध्ये तलाठी, त्यानंतर ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, कृषी सेवक असेल, वनरक्षक, शिक्षक असेल, पर्यवेक्षिका असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल इत्यादी जे काही सध्या पदावरती रुजू आहे तर त्यांचं जे मानधन थकल्याने पुढील काळात काम करणे ही सध्या बघा त्यांना जड जाऊ शकते अशा पद्धतीने इथं म्हणण्यात आले. तर संपूर्ण PESA कर्मचाऱ्यांच्या इतर समस्या शासन स्तरावर प्रलंबित असून त्यावर सकारात्मक तोडगा काढण्याची मागणी यावेळी कर्मचाऱ्यांनी आदिवासी विकास मंत्री श्री अशोक उईके जे साहेब आहेत त्यांच्याकडे सध्या बघा करण्यात आली आहे, जेणेकरून इथं जे काही सध्या मंत्री महोदयाकडे संपूर्ण उमेदवारांनी भेट घेऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या मांडण्यात आल्या आहेत. तर आपल्याला माहिती आहे की हा जो काही सध्या भरती प्रक्रियेसंदर्भात जो निर्णय होता तर तो निर्णय म्हणजे 5 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय आहे त्याच्यानुसार संपूर्ण ज्या नियुक्ती आहे 17 संवर्गाच्या तर त्या मानधन तत्वावरती सध्या बघा इथं झालेल्या आहे. तर ह्याच्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे सरळ सेवेपदे जी आहे तर ती मानधन तत्वावरती भरण्याबाबत 17 संवर्ग पेसाची, बरोबर. तर हा GR जसा या ठिकाणी निर्गमित झाला त्यानुसारच संपूर्ण नियुक्त्या ज्या आहेत तर त्या सध्या मिळाल्या आहे. आणि ह्या नियुक्तीमध्ये जे काही सध्या मानधन तत्वावरती किंवा अटी शर्ती आहे त्याच्यामध्ये देखील सध्या बघा जो आदेश आहे तर त्याच्यात स्पष्ट नमूद आहे. त्यानुसार इथे जो एक मुद्दा देण्यात आला आहे तर ह्याच्यामध्ये बघा 5 नंबरचा जो मुद्दा होता GRमध्ये तर त्याच्यात काय म्हटलं होतं की मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका माननीय सर्वोच्च न्यायालयातील दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे, ही बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करावी अशा पद्धतीने इथं सध्या स्पष्ट उल्लेख करण्यात आला होता.
म्हणजे जी PESA पद भरती संदर्भात जी याचिका आहे दाखल, तर त्या याचिकेमध्ये जो सर्वोच्च न्यायालयाचा या ठिकाणी अंतिम निकाल येईल तर त्या अंतिम निकालाच्या निर्णयाच्या अधीन राहून सध्या बघा इथं जो आदेश आहे मानधनाचे तर ते सध्या इथे मिळालेले आहे. म्हणजे जे मानधन स्वरूपात इथं आदेश मिळाले आहे तर ते एक प्रकारे त्या ठिकाणी बघा पुढे जाऊन या ठिकाणी जे उमेदवार आहे तर ते उमेदवारांना जे काही मनामध्ये सध्या बघा शंका निर्माण झालेली आहे की जी आपल्याला नियुक्ती मिळाली पुढे जाऊन आपण ह्या ठिकाणी कायमस्वरूपी जो आदेश असेल तर तो सध्या त्या ठिकाणी मिळणार आहे किंवा नाही, तर हा सध्या मनामध्ये जो प्रश्न आहे तर तो सर्व उमेदवारांचा या ठिकाणी फिरत आहे. त्या अनुषंगाने जी मागणी आहे तर ती मागणी ह्या ठिकाणी जे आदिवासी विकास मंत्री आहे तर त्यांच्यासोबत ह्या ठिकाणी बघा केलेली आहे. तर जी काही PESA पद भरती संदर्भात जे जे उमेदवार या ठिकाणी सध्या बघा नियुक्त झालेले आहे मानधन तत्वावरती तर त्यांना कायमस्वरूपीचे जे काही सेवेत घ्यावे अशा पद्धतीने ही मुख्य जी मागणी होती तर ती आदिवासी विकास विभागाच्या मंत्र्यांपुढे सध्या बघा इथं केलेली आहे. तर त्या अनुषंगाने सध्या इथे ज्या काही चर्चा आहे तर त्या चर्चा सध्या बघा वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने इथं होताना दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जी काही विषय आहे तर तो विषय म्हणजे PESA जी याचिका आहे PESA आरक्षणावर, तर त्या याचिकेवर सध्या बघा या ठिकाणी हेरिंग होऊन अंतिम जो काही निर्णय असेल, जो तोडगा असेल तर तो निघणे ह्या ठिकाणी बघा जो काही पुढचा या ठिकाणी योग्य ठरू शकतो. कारण ह्या ठिकाणी जोपर्यंत PESA पद भरतीचा निर्णय जो आहे तर तो निर्णय सध्या बघा त्याच्यावरती लागत नाही तोपर्यंत ही जी काही मानधन तत्वावरती नियुक्ती असेल तर ती नियुक्ती बघा याच्यावरती पुढचं जे सध्या बघा भवितव्य असेल तर ते ह्या ठिकाणी आपण सांगू नाही शकत, कारण हा संपूर्ण मॅटर जो आहे तर तो सध्या न्यायप्रविष्ट मुद्दा आहे. कारण कोर्टामध्ये नेमका जी काही बाजू आहे म्हणजे जो सध्या बघा निकाल आहे तर तो नेमका कोणाच्या बाजूने येतो किंवा कशा पद्धतीने निकाल येतो तर ते निकाल आल्यावरच सध्या बघा हे जे सध्या मानधन तत्वावरती जो आदेश मिळालेले उमेदवार आहे तर त्यांचं एकंदरीत पुढे जो विचार असेल तर तो विचार त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी PESA hearing जी आहे तर ती हेरिंग होऊन लवकरात लवकर हे जे काही मॅटर आहे तर हे मॅटर सध्या बघा क्लोज झालं पाहिजे, जेणेकरून जे सध्या ह्या 2022च्या ज्या भरतीमध्ये सध्या बघा जे उमेदवार लागलेले आहे तर त्यांना देखील एक प्रकारे इथं दिलासा मिळेल. आणि जे सध्या जे निर्णय जो आहे तो निर्णय आता कोणताही येवो तर त्याच्यावरती बघा जो सध्या माननीय कोर्टाचा निर्णय असेल तर तो अंतिम निर्णय असतो आणि तो आपल्याला स्वीकारावा पडतो. तर त्या अनुषंगाने जोही निर्णय असेल तर तो निर्णय येणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या पदभरत्या आहे PESA पदभरत्या तर त्या देखील सध्या बघा त्या ठिकाणी होऊ शकतात. परंतु आता कोर्टामध्ये या ठिकाणी प्रलंबित मुद्दा असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे जे काही पदभरती आहे तर त्याच्यामध्ये पेसाची जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला कदाचित बघा पाहायला मिळू नाही शकत. कारण कोणतीही भरती आली तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 13 जे जिल्हे येतात पेसाचे तर त्याच्यामध्ये पेसाची जी पदं आहे तर ती विशेष म्हणजे त्या ठिकाणी त्या ठिकाणी दाखवले जातात. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त PESA उमेदवार जो असेल तोच त्या ठिकाणी अर्ज करत असतो. परंतु आता ज्या पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये या ठिकाणी कदाचित आपल्याला PESAची पदं सध्या त्या ठिकाणी फ्रीज झालेली दिसेल, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जाहिरात सध्या आलेली दिसणार नाही. म्हणून हा जो मुद्दा आहे तर हा मुद्दा परत सध्या बघा PESA hearing संदर्भात हा मुद्दा कुठंतरी उचलला गेला पाहिजे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर सध्या बघा हेअरिंग होऊन ह्या जो काही न्यायनिवाडा असेल तर तो इथं मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने संपूर्ण जे उमेदवार आहेत तर ते देखील सध्या आपापल्या परीने जे सध्या लोकप्रतिनिधी असेल, मंत्री महोदय असेल तर त्यांना भेटून आपल्या ज्या व्यथा आहे तर त्या मांडण्याचा इथं सध्या सुरुवात झालेली आहे. तर सध्या तरी हे एक PESA पदभरतीमध्ये मानधन तत्वावरती नियुक्त झालेले जे शिक्षक किंवा इतर जे संवर्गामध्ये नियुक्त झालेले उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची न्यूज होती, जेणेकरून जे पाठपुरावा असेल जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत सध्या बघा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पुढे हालचाल होणार नाही, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणून ह्या ठिकाणी सर्वात जास्त जे पाठपुरावा असेल तर तो करणे गरजेचं आहे. आपापल्या पद्धतीने पाठपुरावा करा. तर सध्या तरी हे जे काही शिष्टमंडळ होतं अमरावतीचं तर त्यांनी मंत्री महोदयांशी भेट घेतलेली आहे. आता नेमकं पुढे काय प्रोसेस होते त्याच्यावरती जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती, PESA कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घ्या ह्या संदर्भात. तर तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत आपण वेळोवेळी घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.